नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वाक्यप्रचार, त्यांचा अर्थ व वाक्यात उपयोग कसा करतात हे बघणार आहोत. चला तर सुरू करूया. 1. अंकित करणे, त्याचा अर्थ पूर्ण ताब्यात घेणे. वाक्यप्रयोग, व्यापार करता करता इंग्रजांनी संपूर्ण भारतालाच अंकित केले. 2. अंगावर काटा उभा राहणे, त्याचा अर्थ भीतीने अंगावर शहारे येणे. वाक्यप्रयोग, समोर साप पाहताच प्रेमाच्या अंगावर काटा आला. 3. काळजाने पाणी होणे, दुःखग्रस्त होणे किंवा घाबरणे. वाक्यप्रयोग, अपघातानंतर आपल्या मुलाला दवाखान्यात पाहून आईच्या काळजाचे पाणी झाले. 4. गुण उधळणे, अर्थ दुर्गुण दाखवणे. त्याचा वाक्यप्रयोग, संकेतने विदेशात जाऊन गुण उधळले. 5. घर डोक्यावर घेणे, त्याचा अर्थ घरात खूप आरडाओरडा करणे. वेळेवर जेवण न मिळाल्यामुळे यशने घर डोक्यावर घेतले. 6. उपदेश करणे, अर्थ सल्ला देणे. वाक्यप्रयोग, मुलांचे भविष्य नीट घडावे म्हणून आईवडील नेहमी मुलांना उपदेश देत असतात.
7. आयुष्य गमावणे, अर्थ जीवन संपवणे. वाक्यप्रयोग, काही माणसे वाईट व्यसनांनी आपले आयुष्य गमावतात. 8. ऱ्हास होणे, अर्थ नाश होणे.
वाक्यप्रयोग, जुन्या बुरसटलेल्या रूढींचा ऱ्हास होणे आवश्यक आहे. 9. संजीवनी मिळणे, अर्थ जीवदान मिळणे. वाक्यप्रयोग, सरकारच्या योग्य निर्णयामुळे जुन्या सामाजिक हिताच्या योजनांना संजीवनी मिळाली. 10. सोने होणे, अर्थ उत्तम स्थिती प्राप्त होणे. वाक्यप्रयोग, मुंबईला नोकरी लागल्यामुळे नंदूचे सोने झाले. 11. अधीर होणे, अर्थ उत्सुक होणे. वाक्यप्रयोग, मामाच्या गावी जाण्यासाठी मयूर अधीर झाला. 12. कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे. वाक्यप्रयोग, आईने संकेतच्या चुकांकडे दुर्लक्ष केले. 13. घाम गाळणे, अर्थ कष्ट करणे. वाक्यप्रयोग, मयूर स्पर्धा परीक्षांसाठी खूप घाम गाळतो. 14. उदास होणे, अर्थ खिन्न होणे. वाक्यप्रयोग, मानसीला क्रीडा स्पर्धेत यश न मिळाल्याने ती उदास झाली. पुढचा वाक्यप्रचार. 15. नाव मिळवणे, अर्थ कीर्ती मिळवणे. वाक्य, मयूरने स्पर्धा परीक्षेत यश संपादन करून नाव मिळवले. 16. आव्हान देणे, अर्थ संघर्षाला आमंत्रण देणे. वाक्य, पैलवानाने कुस्तीसाठी उपस्थित पैलवानांना आव्हान दिले. 17. अपव्यय टाळणे, अर्थ दुरुपयोग न करणे. वाक्य, नेहमी पाण्याचा होणारा अपव्यय टाळणे. 18. अभिमान वाटणे, अर्थ गर्व वाटणे.
वाक्यप्रयोग, स्पर्धा परीक्षेत प्रथम आल्याने सिद्धेशचा सर्वांना अभिमान वाटला. 19. उदरनिर्वाह करणे. अर्थ उपजीविका करणे. वाक्यप्रयोग, मोलमजुरी करून सुनील आपला उदरनिर्वाह करतो. 20. उंबरठा ओलांडणे. अर्थ मर्यादा सोडणे. वाक्यप्रयोग, आईबाबांचा अपमान करून विजयने उंबरठा ओलांडला. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करायला विसरू नका.